हॅलो फ्रेंड्स, स्मिता किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे इडलीची चटणी. तर चला बनवूयात. त्यासाठी लागणारे साहित्य:
ओलं खोबरं आपण इथे कट करून घेतलेलं आहे, डाळवा आहे, शेंगदाणे आहेत, कोथिंबीर आहे, मिरची आहे हिरवी. तर आपण आता ह्याचं वाटून घेऊयात. आधी खोबरं आपण वाटून घेऊयात, वाटायला जड जातं म्हणून. आपलं खोबरं आता वाटून झालेलं आहे. आता यामध्ये
खोबरं आपलं बारीक वाटलेलं आहे. आता आपण असंच बाकीच्या गोष्टीही वाटून घेऊया.
हिरवी मिरची कट केलेली आहे तर ती टाकून घेतोय आपण. त्यानंतर
बाकीच्या गोष्टीही टाकून घेऊयात.
शेंगदाणे आपले भाजलेले आहेत आणि यामध्ये लसूण, अद्रक, कढीपत्ता, चिंच आणि कोथिंबीर टाकून आपण वाटून घेऊयात. आता ही
त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण अजून बारीक वाटून घेऊयात.
आपली चटणी वाटलेली आहे. आता ही आपण बाउलमध्ये काढून घेऊयात.
त्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा साखर टाकत आहोत आणि ते मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता आपण चटणीला तडका देण्यासाठी तयारी करूया. गॅसवरती पॅन ठेवूयात. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकूयात आपण आणि तेल गरम झाल्यानंतर मग जिरे, मोहरी टाकून घेऊयात. हे मस्त गरम झाल्यानंतर कढीपत्ता टाकून घेऊयात. आता आपला तडका तयार आहे. चटणीला तडका देऊयात आपण आता. आता चटणीला मस्त मिक्स करून घेऊयात आणि आता आपली चटणी तयार आहे. अशी सोप्या पद्धतीने चटणी नक्की ट्राय करा. कमेंट करून नक्की सांगा की चटणी कशी झाली आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.